नमस्कार मित्रांनो, तर मग आज आहे Day 20. ठीक आहे, बघा आजचे शब्द काय आहेत ते इथे लक्ष द्या. हा आहे क्र, मी अगोदर तुम्हाला शिकवलेला आहे. आहे क्र. जेव्हाही हा आला याला म्हणायचं क्र. काय म्हणायचं? क्र. बघा, क्र ॲब क्रॅब, क्र आफ्ट क्राफ्ट, क्र आफ्ट क्राफ्ट, क्र एट क्रेट, क्र एट क्रेट, क्र एव क्रेव, क्र ए व क्रेव, क्रेव, क्र ऑल, क्र ऑल क्रॉल, क्र एव क्रेव, क्र ऑल क्रॉल, क्र ए यॉन, क्र ए आणि हा यॉन, इतका झाला क्रे, एवढा झाला यॉन, मग पूर्ण शब्द झाला क्रेयॉन, क्रेयॉन. ठीक आहे, पुढे बघा, क्र ई क क्रिक, क्र ई क क्रिक, क्र you crew, क्र you crew, crew. ठीक आहे, पुन्हा एकदा crab, craft, crate, crave, crawl, crayon, crick आणि क्रू. ठीक आहे, बघा पुढे क्र इब क्रिब, क्रिब, क्र इस crisp, crisp, crisp. Okay, crisp. क्र उक क्रुक, क्रुक, क्र ऑप क्रॉप, क्र ऑप क्रॉप, क्र ऑस क्रॉस, क्रॉस, क्र आणि इतका ओ क्रो, क्रो, क्र अँप क्रॅम्प, क्र अँप क्रॅम्प. पुढे बघा, क्र ए आणि हा टा, क्रेटा, क्र एन क्रेन, क्र एन क्रेन, क्र अ आणि इतका स्ट, क्रस्ट, क्रस्ट. येतं लक्षात? ठीक आहे, पुन्हा एकदा रिवाइज करू. बघा, crib, crisp, crook, crop, cross, crow, cramp, Creta, crane आणि क्रस्ट. ओके, आता हा बघा बेटा, इतका जेव्हाही हा येईल, मी सांगितलं होतं याला म्हणायचं क्व. का म्हणायचं? क्व. ठीक आहे, बघा मग क्व इल क्विल, क्विल, क्व ई आणि न, क्वीन, क्वीन, क्व is quiz, quiz. आता हा शब्द आहे क्वाईट. काय आहे? क्वाईट. बघा, क्व आणि इतका I, quite. क्व एल क्वेल, क्व एल क्वेल, क्व आ र, क्व आर ट र, क्वार्टर. नीट बघा, क्वार्टर, क्वार आणि हा टर. ओके, क्व इल्ट क्विल्ट, क्व आणि इतका इल्ट क्विल्ट. आणि हा आहे तुमचा साईट वर्ड, याला आपण म्हणू क्यू. क्यू हा शब्द जो आहे बेटा हा साईट वर्ड आहे, याला म्हणायचं क्यू. बऱ्याचदा यांचं मी जसं शिकवलं होतं की नियमानुसार ते जोडले जात नाही, हे डायरेक्ट ॲज it is पाठ करावे लागतात. ठीक आहे, तर मग जेव्हाही हे स्पेलिंग येईल तर याला डायरेक्ट वाचायचं क्यू. काय वाचणार? क्यू. ओके, नेक्स्ट बघा sentence, the crab crawled to a crate. The crab crawled to a crate. पुढे बघा, she used a crayon on the quilt. She used a crayon on the quilt.
The crew moved the crate with a crane. The crew moved the crate with a crane. The queen took a quiz and ate a crisp crust. Okay. The queen took a quiz and ate a crisp crust. Okay. Next. The crook hid in the crop and got a cramp. The crook hid in the crop and got a cramp. Next, the quail crossed the path and a quill fell. The quail crossed the path and a quill fell. Okay. Next आणि लास्ट सेंटेन्स बघा. The Q, मी सांगितलं होतं हा ॲज it is पाठ करायचा. क्यू म्हणजेच काय? रांग. Okay. The queue at the store was long. The queue at the store was long. राहील लक्षात? घरी अशा शब्दांची बेटा काय करा, रिव्हिजन करा, कारण की हे शब्द ॲज it is पाठ करावे लागतात. ओके.